माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय, संत वामन भाऊ महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, संत तुकाराम महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय. जय घोष करत या ठिकाणी चाललेलो आहोत. आता आम्ही आलेलो आहोत इंद्रायणी चंद्रभागेच्या तीरी पंढरपूरला. साधारणतः आमचा दिंडी सोहळा 25 तारखेला निघाला होता आणि आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या पाहू शकता तुम्ही, हा दिंडीचा सोहळा अखंड अशा अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून अखंड अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह आहे वारकऱ्यांमध्ये आणि अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, मनमोहक. सगळे भाविक आपल्या या ठिकाणी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करत आहेत आणि अतिशय सुंदर आणि मोहक असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खरंच खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतंय असं भक्तिमय या भक्तिमय वातावरणात, या भक्तीच्या महासागरात. माऊली, कसा झाला प्रवास तुमचा दिंडीचा?
एकदम भारी, एकदम मस्त. आज 10 दिवस लागले आम्हाला.
किती दिवसात आले तुम्ही दिंडीवर? 10 दिवस लागले त्यांना. आज तुम्हाला इथं नदीवरती आल्यावर कसं वाटतंय आता?
एकदम प्रसन्न वातावरण, एकदम
प्रसन्न प्रसन्न वाटतंय. माऊली, तुम्ही किती वर्षापासून येता वारीला?
माझी 11वी वारी.
11वी वारी का? कसं वाटतं तुम्हाला आज इथं प्रसन्न? किती दिवस पायी प्रवास केला तुम्ही आता?
10 दिवस.
10 दिवस चालत येऊन हा सोहळाचा आनंद घेत आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. विठुरायाच्या दर्शनाचे ओढ लागलेली आहे सर्वांना. आणि आता लवकरच उद्याचा दिवस गेला की परवा आषाढी एकादशी आहे, त्याच्यानिमित्त महाराष्ट्रभरातून सर्व भाविक या ठिकाणी येत आहेत. भाऊ, तुम्ही कधी किती दिवस चालले वारीमध्ये?
10 दिवस झाले आता.
कसं वाटतंय तुम्हाला इथं आल्यानंतर?
एकदम सुंदर, एकदम सुंदर, प्रसन्न वातावरण, एकदम मस्त वातावरण.
10 दिवसाचा शीण हलका झाला का तुमचा? अशा प्रकारे सर्व भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि या आता आम्ही या चंद्रभागेच्या तीरी आहोत. आणि खरंच एक अतिशय सुंदर आणि सुखद सोहळा आम्ही या ठिकाणी अनुभवत आहोत. आणि भाविक या ठिकाणी दर्शनाचा देखील लाभ घेत आहेत मोठ्या प्रमाणात. अतिशय सुंदर आणि सुरेख वातावरण या ठिकाणी या चंद्रभागेच्या तीरी आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय, पुंडलिक महाराज की जय. धन्यवाद.
भाविकांनी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी रस्ता मोकळा ठेवायचा.